कसं वाटलं कारखाना बघितल्यावर?
छान वाटलं. कारखाना कधी आम्ही बघितला नव्हता, तर आता आम्हाला पाहायला मिळाला तो, छान वाटलं.
इतके वर्ष लग्न झालं पण आम्हाला कधी बघायला योगायोग आला नव्हता, म्हणजे योगायोग आला त्यामुळे.
आता पण कारखान्यानं आता व्यवस्थित चालवला आहे. इथून पुढं पण सभासदासने वेळच्या वेळेला बिले देऊन व्यवस्थित चालवावा. इथून
साखर खाली आणि रस बी प्याला, आता ते बघायला मिळाले म्हणून म्हणाला आधी ते बघायच्या आधी हेच बघूया.
कामगारांचं एवढं हाल, एवढं हित असेल, एवढं प्रत्यक्षात आम्ही बघायला पाहिलं.
प्रदर्शन खरंच खूप चांगलं आहे आणि कौतुकास्पद आहे आणि हे सगळं म्हणजे सुरू केल्याबद्दल सगळ्या स्टाफचं आणि चेअरमन साहेबांचं पण विशेष आभार.
माझी भोगावती, माझी भोगावती.
भोगावती कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील, व्हाईस चेअरमन राजाराम कवडे, सर्व संचालक मंडळ यांनी या कृषी प्रदर्शन निमित्तानं आणखीन एक चांगला उपक्रम राबवला. तो म्हणजे या परिसरातील, या भोगावती परिसरातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी कारखाना बघण्याची एक चांगली संधी उपलब्ध केली. या अगोदर आजपर्यंत अनेक महिलांनी किंवा महिलांनी हा कारखाना बऱ्याच बघितलेलाच नाही. त्यांना एकंदरीत या कारखान्यामधील सगळी प्रक्रिया यांना पाहायला मिळाली. कारखाना कसा, म्हणजे या कारखान्यामध्ये साखर तयार कशी होते, कामगारांचं त्यामध्ये योगदान काय आणि ह्या सर्वच गोष्टीमधून या महिलांना हा कारखाना चालतो कसा हे पाहायला मिळणार आहे. त्यामुळं एक चांगला उपक्रम त्यांनी राबवला होता आणि जर आपण बघितलं तर यासाठी महिलांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. म्हणजे हा कारखाना बघायचा या हेतून, म्हणजे आजपर्यंत कधी बघितला नसल्यामुळं या कारखाना बघण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद या महिलांनी दिलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर या कारखान्यामधून प्रत्येक विभागामध्ये महिलांनी चांगली माहिती घेतलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी जे कर्मचारी होते त्यांच्याकडून ही कारखान्याची साखर तयार कशी होते किंवा या ठिकाणी काय प्रक्रिया चालते हे सर्वच्या सर्व गोष्टींचा अनुभव जवळ घेतला आहे. आणि एकंदरीत त्यांच्या चेहऱ्यावरील जे स्मितहास्य आहे ते खरोखर या जे उपक्रम राबवला त्याचं ते फलित आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. या कारखान्यामधून ज्या महिला फिरतायत त्यांच्याशीच बोलतोय आपण. कसं वाटलं कारखाना बघितल्यावर?
छान वाटलं. कारखाना कधी आम्ही बघितला नव्हता, तर आता आम्हाला पाहायला मिळाला तो, छान वाटलं.
एक चांगला उपक्रम राबवला आहे.
होय, महिलांच्यासाठी असा कधीच कार्यक्रम नव्हता, तो आता बरा वाटला बघून.
याच्या आधी कधी प्रदर्शन बघितलं सा खाली?
बघितलं की.
कसं वाटलं?
छान होतं.
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे अशी प्रदर्शनं व्हायला पाहिजेत किंवा काय असं?
अशी कधी कधी तरी म्हणजे महिलांच्यासाठी कार्यक्रम उपक्रम म्हणजे व्हायला पाहिजेत. असं महिला कुठे येत नाहीत कामे वगैरे आपली सोडून, ह्या निमित्त येऊ शकतात.
आता पैठणीचा पण कार्यक्रम आहे. आता काय करा, प्रदर्शन बघितले, कारखाना बघितला जाताना पैठणीचा कार्यक्रम आहे तेवढा करून जावा.
बरं, चालेल.
तुम्हाला काय वाटतं, कारखाना बघितलेला याच्या अगोदर?
नाही नाही, कधीच नाही. आता सुरुवातच पहिल्याच्या सांगितलं.
कसा कारखाना आहे, काय वाटतंय?
छान आहे, मस्त वाटलंय. असं महिलासाठी ओपन ठेवलं बघायला, हे छान वाटलं आम्हाला.
हा
कधी कधी इतके वर्ष लग्न झालं पण आम्हाला कधी बघायला योगायोग आला नव्हता, पण योगायोग आला, त्यामुळे छान वाटतंय एकदम मस्त.
हा, तुम्ही काय सांगाल?
कारखाना बघितला, छान वाटलं. आता पण कारखान्यानं आता व्यवस्थित चालवला आहे. इथून पुढं पण सभासदासने वेळच्या वेळेला बिले देऊन व्यवस्थित चालवावा. इथून मागे जे कलिकते साहेब होते, वरुटे साहेब होते, त्यावेळेला कसा कारखाना चाललेला फार्मा, तसा आता इथून पुढं पण असा फार्मा चालून दाखवावा, सभासदासनी प्रगती करावी.
याच्या अगोदर कधी कारखाना बघितला होता?
नाही, आज पहिल्यांदाच बघितलेला आहे कारखाना.
कसं वाटलं?
छान वाटलं.
कारखान्यात ऊसापासून साखर होती.
हे सर्व पाहून आलो आम्ही.
हा,
आज बघितल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला.
काय वाटतं एकंदरीत, म्हणजे असा उपक्रम राबवल्याबद्दल काय सांगाल?
असा उपक्रम संचालकांनी राबवल्याबद्दल आम्हाला खूप आनंद आला आणि त्यांचं मी आभारी आहे.
तुम्ही बघितला पहिल्यांदाच काय?
होय
याच्या अगोदर फक्त ऊसाच्या शेतात आपण काम करतो, त्याविषयी काय बोलाल?
होय.
म्हणजे काय वाटते, नुसतं शेतात काम करणं त्यापेक्षा साखर कशी होते बघाय.
साखर कशी तयार होते, कुठून कुठे जाते, रस कुठे पडतोय, असं आता पाहायला मिळालंय.
खाली प्रदर्शन बघितलं, काय वाटलं त्या प्रदर्शनाबद्दल?
बघितलं, चांगलं आहे प्रदर्शन सगळं बघण्यासाठी.
महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम आहे.
बघून आता जाणारच आहे तिथून.
तुम्हाला काय वाटतंय काकी, साखर कारखान्याबद्दल काय बोलशील?
साखर कारखान्यावर चांगली बातमी आहे आम्हाला.
हा,
आणि सगळ्यांनी बघितल्यावर उत्कृष्ट वाटतंय, सगळ्यांचा आभार वाटतंय आम्हाला. सगळ्यांनी कार्यक्रम हे बघितल्याबद्दल सगळ्यांचं मन शांत झालं.
आज कारखाना संचालक मंडळाने जे हे ठेवलं, कार्यक्रम ठेवला, ते खूप चांगलं झालं. कारण खेड्यापाड्यातल्या महिलांना हा कारखाना कधीही बघितलेला नव्हता, तो ह्या निमित्तानं बघता आला. आणि आज मी बघितलं, माझ्यासोबत आलेल्या महिला आहेत, त्यांनी सगळ्यांना खुश झाल्यात की चांगल्या पद्धतीचं म्हणजे आज बघाय त्यांना कारखाना, आपला कारखाना बघायला मिळाला. म्हणून संचालक मंडळा, चेअरमन साहेब तसंच संचालक मंडळाचा आभार मानावं तेवढं कमीच आहे.
कारखाना बघून आलात, कसं वाटलं या उपक्रम?
हो, छान वाटला.
बर, काय सांगाल, म्हणजे एकंदरीत या प्रदर्शनाच्या निमित्तानं तुम्हाला बघायला संधी मिळाली, सांगा.
होय. म्हणजे तसं कारखाना आम्हाला पहिल्यांदाच मी बघितला. अतिशय म्हणजे आपल्या कामगारांचं पण खूप कष्ट आहे आणि म्हणजे खरंच असं छान वाटलं, जरा वेगळं काहीतरी बघितल्यासारखं वाटलं, छान वाटलं एकदम.
काकी, तुम्हाला कसं वाटला कारखाना?
आम्हाला बी छान वाटला, फिरला, साखर बी खाली, हा साखर खाली आणि रस बी प्याला येत हा कधीच नाही म्हणाला हे कुठे बी आम्ही कुठेच बघाय नाही असं, आताच बघाय मिळाले म्हणून म्हणाला आधी ते बघायचे, आता हेच बघूया.
भरपूर खाली साखर. याच्या आधी कधी आला होता? बर, याच्या आधी कधी आला होता? हा हा, साखर ऊस ही खायची माहिती होती, पण तयार कशी होती माहिती?
साखर कशी, हा तयार कशी होती आली, हा ती बी बघितली की आम्ही म्हणतो कामगारासनी आम्ही म्हणतो तुम्हाला ती धाडच कसं होतंय, आम्हाला लय भीती वाटायला लागली, तर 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 अंग कापायला लागले.
हा बर. हा, म्हणजे कामगारांचं पण दुःख नाही कळालं तुम्हाला?
हा कळालं हो की आम्ही म्हणाला आहोत की एका कामगारला तुम्ही इथे कसं, तुम्हाला भीती वाटत नाही काय, असं आम्ही बोललो.
बर. हा बर. तुम्हाला काय वाटते? बोला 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 बोला.
खूप छान वाटलं. परत कामगारांचं एवढं हाल एवढं होत असेल एवढं प्रत्यक्षात <laughs> आम्ही बघायला पाहिलं. परत बघतानाच आम्हाला एवढं थरथर कापतंय, तर तुमचं कसं होत असेल असं आम्हाला वाटलं.
हा,
खूप खूप चांगलं आहे.
साखर खायला गोड लागते या, परंतु ऊस तोडल्यापासून इथं साखर ऊसपर्यंत अनेक जणांचा हाल होत्यात, त्यामुळं हे तुम्हाला पण त्यातून जाणवून आलं.
हो, हाल होतंय. होय होय, भरपूर भरपूर. होय, जाणवून आलं. आम्ही म्हणतोय आमचा नवरा कामावर आहे कामावर आहे, खरं हे प्रत्यक्षात इथं कामाचं कसं हाल होते ते प्रत्यक्षात आम्ही पाहिलंय.
कष्ट फार आहे कामावाईत, आम्ही म्हणायचं घरात बसायचं आणि इथं कष्ट खूप खूप आहे बघा. ऊस तोडल्यापासून साखर पडस्तवर लय खूप आहे आता कष्ट. आम्हाला बघून छान वाटलं आणि आम्ही साखर पण खाली गोड लागली आणि आम्ही प्रदूषण बघायच्या आधी इकडं आलो, कारण कारखाना बघायसाठी. <laughs> आणि
आता एवढ्या इतिहासात पहिल्यांदाच या संचालक मंडळानं
वाय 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 संचालक मंडळानं प्रत्यक्षात आम्ही आता भेट पहिल्यांदाच दिली आणि छान वाटलं, छान छान वाटलं.
याच्या अगोदर कुठल्या म्हणजे अगोदर कधीच बघायला मिळत नव्हतं.
नाही नाही नाही, बघायला मिळालं नव्हतं, आताच पहिल्यांदा बघायला मिळालं, चांगलं वाटलं.
तुम्ही काय सांगाल?
छान, आम्हाला छान वाटलं ते कारखाना बघितल्यावर.
हा
तरी ऊस तोडणीला आम्ही कसं शिव्या देतो, अजून कसा ऊस तोडला नाही, त्यामुळे मस्त वाटलं.
हा हा.
साखर पण आम्ही खाल्ली, छान छानच, म्हणजे कारखान्यामध्ये छानच वाटलं.
या ठिकाणी कार्यक्रम पण बरंच ठेवलेला आहे.
होय, कार्यक्रम बघायसाठी चालतो खरं, होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवलाय, तेच बघायला तो. त्यामुळं आमचं कामगार इथं दिसल्यावर म्हणलो आम्ही बघून येऊया कारखाना. छान, कामगारांचं पण अभिनंदन करूया.
छान वाटलं, मस्त वाटलं.
छान वाटलं.
आम्हाला संधी मिळाली पुष्पाताईंच्यामुळे. आम्ही आज कारखाना बघायला येथेपर्यंत पुष्पाताईंनीच आम्हाला खबर दिली आणि आम्ही इथपर्यंत पोचलो. त्यांच्यामुळं आम्हाला कारखाना कामाची वेळ काढून बघायला मिळालं. पुष्पाताईंचे आम्ही आभारी आहात आणि कामगार मंडळींचे सुद्धा आभारी आहेत. आम्हाला कष्ट भरपूर कामगार करतात. धन्यवाद.
आमचं गावचे एडी सर, त्यांच्यामुळं आम्हाला पण भारी वाटते. आमच्या गावचं काहीतरी पुढारी आहेत, त्याच्यामुळं आम्हाला पण इथं मोठेपणा मिळाला, आम्हाला चांगलं बघायला मिळालं, आमचं काहीतरी नाव इथं आहे असं वाटलं आणि छान छान वाटलं आम्हाला बघा. एडी सरांच्या नावानं आमचं छानको. <laughs>
नमस्कार. आम्हाला कारखाना बघून खूप छान वाटलं. इथल्या कामगारांनी पण आम्हाला भरपूर सपोर्ट केला. आम्हाला हे बघायचा होता कारखाना आतून कसा आहे, बाहेरून काय कित्येक वेळेला बघितलेलं आहे, पण AD Chougule सरांमुळे आम्हाला इथंपर्यंत येता आलं, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार.
धन्यवाद. एकंदरीत या महिला या प्रतिक्रिया भेटल्या तर यातनं एक उल्लेख केला की कामगारांचं कष्ट देखील यांना जाणवलेत, कारण हा कारखान्यामध्ये काम करणे एवढं सोपं नाही, तरी देखील हे कामगार आपल्यासाठी काम करतायत, त्यांच्या संसारासाठी काम करतायत, त्यांना देखील त्याची झळ जाणवली. खरोखर या निमित्तानं का असेना पण कामगारांचं थोडंफार यांना दुखणं दिसून आलं. कसं वाटलं तुला एकंदरीत या प्रदर्शन?
म्हणजे आज स्वर्गीय PN साहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त हा जो काही कृषी ह्याचा कार्यक्रम ठेवला आहे तो खूप छान प्रकारे पार पडत आहे आणि आम्ही प्रशाळेच्या मुलींनी कधीच हे पाहिलं नव्हतं, ते आम्हाला आज पाहण्यास मिळालं आणि ते वेगवेगळ्या प्रकारची कृषी उत्पादने कशी व्यवसाय केला जातो ते आम्ही इथे पाहिलं.
अच्छा, तुला असं वेगळं पण काय वाटलं या प्रदर्शनामध्ये?
आम्हाला इथे रस पण मोफत मिळाला, तो खूप छान मिळाला आणि चेअरमन साहेबांनी आणि जो संचालक बोर्डाने हा कार्यक्रम ठेवला तो खूप छान ठेवला.
एकंदरीत सभासदांच्या मधून सुद्धा एक चांगल्या प्रतिक्रिया आहेत, तसंच तुमच्यासारख्या मुलांमधून सुद्धा एक प्रतिक्रिया येतात.
हो, आणि अनेक लोकांना समजलं की प्रदर्शन हे कसं असतं. गावकऱ्यांना हे एवढं काही माहिती नसतं, पण आता इथं आल्यानंतर सगळ्यांना समजलं की ते कसं पार पडलं जातं.
ह्याच्या अगोदर कुठे गेली होतीस बघायला वगैरे?
आम्ही तरी गेलो नाही, पहिल्यांदाच पाहिलं आणि खूप छान आम्हाला इन्फरन्स पण छान मिळाला.
एकंदरीत जर या प्रतिक्रिया बघितल्या तर खरोखर म्हणजे ह्या मुलांना सुद्धा एक नवीन काहीतरी बघायला मिळालं. यांनी कौतुकसुद्धा केलं की या ठिकाणी प्रत्येकाला या ठिकाणी रससुद्धा देण्यात येतोय, म्हणजे बेस्ट आहे एकदम एकंदरीत प्रतिक्रिया. आता आपल्यासोबत हे ज्यांच्या संकल्पनेतून हे जे कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं गेलं आहे ते या कारखान्याचे विद्यमान चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील देवाळकर यांच्या सौभाग्यवती आपल्यासोबत आहेत. त्या देखील या प्रदर्शनाचा लाभ घेण्यासाठी हे प्रदर्शन पाहण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल या प्रदर्शनाबद्दल?
प्रदर्शन खरंच खूप चांगलं आहे आणि कौतुकास्पद आहे आणि हे सगळं म्हणजे सुरू केल्याबद्दल सगळ्या स्टाफचं आणि चेअरमन साहेबांचं पण विशेष आभार आणि PN साहेबांच्या ह्याच्याखाली हे सगळं झालेलं आहे, त्यामुळे खूप छान. बायकांनाही खूप मोठी संधी आहे की त्यांनी <clears throat> शेतीत असं लक्ष देऊन इथलं नवीन नवीन उपक्रम राबवावेत असं. त्यामुळं
आपल्यासोबत आणखीन महिला आल्या असतील, त्यांना देखील हे
हां, आणि बऱ्याच जणी महिलांना हे खूप आवडले आणि त्यांना संधी मिळाली हे बघायचं आणि प्रत्यक्षात आणायची.
कारखाना दाखवला त्यांना.
हो, कारखाना बघायला मिळाला बऱ्याच महिलांना, इतर वेळी त्या कोणी येत नाहीत, आता ह्या निमित्तानं सगळ्यांना बघायला मिळाला आहे. जवळजवळ 90% महिलांनी कारखाना आणि प्रदर्शन बघितलेलं आहे आणि त्यांना सगळ्यांना चांगलं वाटलं अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
असाच उपक्रम.
त्यामुळं असाच उपक्रम कारखान्यानं नेहमी राबवावा आणि त्याला सगळ्या म्हणजे महिलांचे सभासदांचे खूप म्हणजे सहकार्य असेल.
या ठिकाणी ज्या कारखाना बघायसाठी महिला ज्या आल्या आहेत त्यांच्या सर्वांशी आपण बोललो आहे. त्यांच्या बोलण्यातनं एक चांगलंपणा जाणवला आहे की हा कारखाना याच्या अगोदर बऱ्याच जणींनी बघितलाच नव्हता. बऱ्याच जणी म्हणण्यापेक्षा अनेक जणींनी हा कारखाना बघितलेलाच नव्हता आणि या संचालक मंडळाच्या एका चांगल्या निर्णयामुळं, हा उपक्रम राबवल्यामुळं हा कारखाना जवळनं त्यांना प्रत्यक्षात बघायला आला. साखर कारखान्यामध्ये ऊस आल्यापासून रस होईपर्यंत ते त्याच्यामध्ये साखर होईपर्यंत एकूण एक सर्व प्रक्रिया या महिलांनी जवळून पाहिल्यात. त्याबरोबरच त्यांच्या बोलण्यातून त्या कामगारांच्या विषयीचं कष्ट देखील जाणवलं की कामगाराला किती या ठिकाणी त्रास होतोय. याबरोबरच कामगारांचं कष्ट असतील, संचालक मंडळाचं एक चांगला निर्णय म्हणजे जो चांगला उच्चांकित दर देण्याचा निर्णय घेतला, त्यांचं निर्णय क्षमता असेल, एकंदरीत या सगळ्याच गोष्टींना या महिलांपर्यंत महिलांना समजल्या आणि एकंदरीत खऱ्या अर्थानं चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील, व्हाईस चेअरमन राजाराम कवडे, कार्यकारी संचालक सागर पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील आणि सर्व संचालक मंडळ या सर्वांनी एक चांगला निर्णय घेतला होता ह्या उपक्रम राबवण्याबद्दलचा आणि तो तो उपक्रम कुठेतरी यशस्वी झाल्याचं दिसून येतं. या महिलांच्या चेहऱ्यावरील हास्य एकंदरीत त्यांना पाहायला मिळालं सगळं या ठिकाणची प्रक्रिया, त्यामुळे त्यांना मिळालेलं समाधान, यामुळं खरोखर इथल्या महिला समाधानी आहेत आणि याच गोष्टीला या संचालक मंडळाच्या निर्णयामागचं यश म्हणता येईल.
माझी भोगावती, माझी भोगावती, माझी भोगावती, माझी भोगावती.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.